Happy birthday I.
Thank you.
आम्ही कापतोय तुझे केस. ए बाबा, तुम्हाला चक्कू करून द्या. ए, मी तुम्हाला.
कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे आहे? आईचा बर्थडे ना?
कोणाचा बर्थडे आहे? ए बाबू, आईचा बर्थडे आहे.
शर्टाला नको लावूस.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? सर्वांनी मजेतच राहा. काही चिंता असेल तर ती चिंता सोडून द्या. आज आहे श्रावणी सोमवारचा पहिला सोमवार आणि श्रावण तर सुरूच झाला आहे. आणि श्रावणी सोमवार गेलं की नागपंचमी, नंतर रक्षाबंधन, असे सण तर सुरूच राहणार आहेत. आणि पुढे ते एकदम मजाच मजा, नंतर गणपती, नंतर दहीहंडी, नंतर गणपती, दसरा, असे सर्व सण सुरूच राहणार आहेत. तर आज आहे श्रावणी सोमवार, श्रावणातला पहिला सोमवार आणि आज आहे माझा बर्थडे. तर सकाळी मस्त लवकर उठली आहे, फ्रेश वगैरे झाली आहे, बाहेर रंगोळी काढली आहे, तुम्ही बघितलीच असाल. आणि मी सकाळी उठून पीठ मळून ठेवला होता. नंतर मी साजूक तुपातला शिरा केला आहे, गोड शिरा नैवेद्यासाठी. नंतर चपात्या करून घेतल्या आणि आता डाळी लावते आहे कुकरला. मी तिन्ही डाळी एकत्र स्वच्छ धुवून घेते आणि त्याच कुकरला लावते. आज बनवते दाल तडका और दाल फ्राय, मला जे येईल ते. नंतर जिरा राईस आणि पनीरची भाजी. नंतर मी कुकरला लावते. बघा, जी पनीरची भाजी बनवणार आहे तेच मी उकडून घेते. टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण, माझ्याकडे आलं नव्हतं तेही टाकलं असतं. आणि कुकर होतोय तोपर्यंत माझा जिरा राईस पण होऊन जातो. मी जिरा राईस अगोदर अशी नाही करायची. मी ना राईस अगोदर 2 तास भिजवून ठेवले होते, तसेच अगोदर पण ठेवायची. नंतर मी काय करायची, जसं आपण भात करतो तसं भात करून घ्यायचे. नंतर मग तेलामध्ये जिरं टाकायचे आणि तो आपण जो भात करून घेतलाय त्याच्यामध्ये टाकायचा आणि सर्व उकडून घ्यायचा. पण आता तसं नाही करत आहे मी. आता एका भांड्यामध्ये मी तेल टाकलंय, नंतर जिरं टाकलंय. जिरं थोडंसं मस्त तडतडलं की त्याच्यामध्ये राईस जो भिजवून घेतला होता त्याच्यामध्ये टाकलाय आणि मिक्स करून घेतलाय. थोडासा 1-2 सेकंदासाठी मस्त मिक्स करून घेतलंय. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलंय. जसं पाणी पाहिजे मी चेक पण करते, जसं तेवढं पाणी पाहिजे तेवढं मी त्याच्यामध्ये ठेवते. नंतर थोडंसं पाणी काढून टाकलं आणि आता मस्त उकळी येईपर्यंत गॅस फास्ट ठेवते, जेणेकरून मस्त माझा भात शिजला जाईल. आणि थोडंसं त्याच्यावरती तेल टाकते. जर तुम्हाला त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची असेल तुम्ही त्याच्यावर टाकू शकता, पण मी नव्हती माझ्याकडे तर मी नाही टाकले. मग आता भात पण रेडी होतोय, कुकर पण लावलाय. तोपर्यंत माझा बाबू बघा काय करतोय, बाबांची केसं कापतोय. आज तो
नीट कापा, नाही पैसे नाही देणार.
आहे बघा, तुम्हीच बघू शकता.
समोरच्या कुठं जात असेल.
ए बाबा, तुम्हाला टक्कू करून द्या. ए, मी तुम्हाला टक्कू
काय अक्षित?
आमची केशवाला आहे.
अक्षित केसेवाला. काय केस लावतोयस का काढतोय?
नाही,
आ
आम्ही कापतोय तुझे केस.
आता कापून झाले तर मालिश कर, चंपी कर जरा केसाची, केसाची चंपी कर. खाजू नको.
जम्पिंग करते, जम्पिंग कसे जम्पिंग करते?
हळूहळू, नको नको लावूस. इकडची करा, या साईडची कर.
नाही
काय एका साईडचं खाजवतो का काय?
नाही.
अक्षित केसवाला. ऐक.
गाडी गाडी करते गाडी.
आ दाढी नावी आहेस का हजाम आहेस? अंगावर बिंगावर झोपतोस माझ्या.
नाही, आता थोडा ना.
डोळ्यात कोणती केस होती बाबू? त्या पापण्या असतात.
आयब्रो.
आयब्रो आयब्रो करतोय.
तुम्हाला स्पायडरमॅन बनायला पाहिजे.
स्पायडरमॅन बनवताय.
असं स्पायडरमॅन बनवते.
असं स्पायडरमॅन बनवतात, बरोबर.
तुम्हाला इमान बनवते, इमान. म्हणजे मी तुम्हाला इमान बनवते, इमान.
बस झाले, बस झाले. थोबडाला पावडर लावा आणि सोडा.
हा मग हा.
किती पैसे आले? 30 रुपये आले.
हा जो मी ड्रेस घातला ना, तो मी मिशोवरून ऑर्डर केला आहे आणि खूपच छान दिसतोय. फिटिंग एकदम परफेक्ट आली होती, माझी लेंथ पण एकदम परफेक्ट आली होती. तर मी आता स्वच्छ केस धुतली होती. नंतर मी मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि फाउंडेशन एवढंच लावते, कारण की आता पाया पडायला जातोय मंदिरामध्ये. नंतर येऊन परत शंकराच्या मंदिरात पण जायचं आहे. खाली जवळच आहे शंकराचं मंदिर, तर तिकडे पण पाया पडायला जायचं आहे. सो माझा मुद्दा काय होता, वाढदिवस म्हणजे काय? वाढदिवस तुमच्या मते वाढदिवस कशाला बोलतात? आपण सेलिब्रेट करतो ते पण बरोबर आहे. एक वर्ष आपल्या आयुष्यातील कमी होतोय तेही बरोबर आहे. आपण एका वर्षाने वाढतोय तेही बरोबर आहे. पण वाढदिवस म्हणजे काय? तुमचं मत मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या मते वाढदिवस म्हणजे काय माहिती आहे, आपण गेल्या वर्षभरात काय केलं, कुठल्या गोष्टींचा आपला काय अनुभव आला, किती गोष्टी आपण शिकल्या, किती गोष्टी आपल्याकडून चुकल्या आणि त्या चुकीमुळे आपल्या आयुष्यात काय परिवर्तन झालं, त्या चुकांपासून आपण काय केलं, आपल्याला याच्या पुढेही सक्सेस मिळण्यासाठी कष्ट तर करावेच लागणार आहेत. सो मी सकाळी केस धुवून घेतली होती आंघोळ करतानाच. नंतर मी आता मंदिरात जाण्यासाठी मी मॉइश्चरायझर लावते, सनस्क्रीन लावते आणि थोडंसं फाउंडेशन, लिपस्टिक. बाकी मला मेकअप बिकअप करता येत नाही आणि मला कंटाळा येतो त्या एवढ्या मोठ्या केसांचा, ते सुकतच नाहीत. मला खूप कंटाळा येतो, त्यामुळे एक पूर्ण दिवस लागतो केस सुकायला. त्यामुळे मी वरती बांधली आणि एक छोटासा क्लिप लावला. सो अशीच मी आता मंदिरात जाते. तर सकाळपासून मी चहाचा कप पिलाच नव्हता, एक चहाचा कपसुद्धा पिला नव्हता. कप पियत नाही मी, चहा पिते. सो मी कोरी चहा पिते. सो मी 5-10 मिनटं होती माझ्याकडे, जोपर्यंत त्यांची अक्षयची आणि प्रशांतची तयारी होत होती तोपर्यंत मी लगेच चहा पिऊन घेते आणि आपण भेटूया डायरेक्ट मंदिरात. आम्ही कुठे फारसं बाहेर जेवायला वगैरे जात नाही, गेलो तर पार्सल घेऊन येतो घरी.
का तो हो, पाच बॅटऱ्या आहेत.
आणि मोठा एकदम सेलिब्रेट होत नाही बड्डे, आम्ही छोटंसंच सेलिब्रेट करतो आमच्या तिघांमध्येच.
बरं, किती लागतात बोललो.
अगोदर मोठे मोठे करून झालेत, आता खूप छोटे छोटे करते मी आता बड्डे. म्हणजे अक्षितचा मोठा असतो, प्रशांतचा आणि माझा नेहमी छोटासा बड्डे असतो आमच्या तिघांमध्येच.
चालू नाही झाली ना रे.
आणि आम्ही भांडूपमध्येच श्री स्वामी समर्थांच्या मठात गेलो होतो. खूप छान मठ आहे ते, तुम्ही एकदा नक्की येऊन बघा. इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू असल्याकारणाने तिथे थोडीफार धूळ वगैरे असते, नाही तर मग एवढी धूळ वगैरे कधीच नसते. नंतर स्वामी समर्थांचं मठ घेऊन स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मी शेजारीच आमच्या, मी जिथे राहते तिथे शेजारीच शंकराचं मंदिर आहे, तिथेच मी मस्त खूप छान बसून पूजा केली आणि खूप कमी गर्दी होती, म्हणजे नेमके 3-4 जणच होते. बाकीच्या मंदिरांमध्ये खूप जास्त लाईन होती, गर्दी होती. आणि हे माझे सकाळचे पराक्रम. मी काय केलं की जो डबा घेतला तो उलटा पडला माझ्याकडून, जे सर्व मसाले ज्या डब्यात होते ते सर्व मिक्स झाले एकमेकांमध्ये आणि मला लगेच जेवण बनवायचं होतं, कारण की प्रशांतला कामाला जायचं होतं आणि दाल फ्राय बनवायचा होता. सो तेल घेतला, तेलामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, लसूण, कांदा, मिरची, कढीपत्ता असे सर्व तेलावरती फ्राय करून घेतलं. नंतर मी ज्या तिन्ही डाळी एकत्र करून घेतल्या त्याच्यामध्ये टाकलं, थोडीशी हळद टाका, थोडासा मसाला टाकला, लाल मसाला, कोथिंबीर टाका, मीठ टाका आणि आपला दाल फ्राय रेडी आहे. आणि दाल फ्राय होते तोपर्यंत मी पनीर कट करून घेतले आणि पनीरची ग्रेव्हीसाठी जो मसाला लागणार होता तो मी मिक्सरला ग्राइंड करून घेतला. आणि जो तुम्ही पनीरच्या ग्रेव्हीसाठी मसाला रेडी करताना तुम्ही त्याच्यामध्ये थोडेसे पनीरचे तुकडे टाका, जेणेकरून पनीरचे ग्रेव्हीची जी ग्रेव्ही असते ना ती एकदम थिक होण्यासाठी पनीर खूप युजफुल असतं. त्याच्यामुळे मी बघा काय करते, मी तुम्हाला एक सोपी एक सिक्रेट पण सांगते की जेणेकरून आपला जो पनीर आपण जो विकत आणतो और जो आपण जो घरी बनवतो त्याचं काही टेन्शन नसतं. जो आपण बाहेरून विकत आणतो ना, तो आपल्याकडे ॲटलिस्ट एक आठवडा कसा आपण ठेवू शकतो फ्रीजमध्ये, कारण की आपण जो पनीर आणतो तो लगेच 2 दिवसात आपण यूज करून मोकळे होतो. जर 8 दिवसांसाठी ठेवायचं असेल तर काय टेक्निक आहे मी नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. सो व्हिडिओ अर्ध्यावर ठेवून जाऊ नका, पूर्ण बघा. आणि घरीच मी खूप छान जेवण बनवलं होतं, त्याच्यामुळे बाहेर जायची काही वेळच नव्हती. आणि पाऊस, माझा बर्थडे नेहमी पावसामध्येच येतो. 26 जुलै आठवते, 2005 26 जुलै, तर त्यावेळेला काय झालं होतं आणि त्याच्या लगेच 2 दिवस सुट्टी होती, ज्यामुळे ही गोष्ट मी लहान असताना शाळेत असताना ही गोष्ट घडली होती. सो त्याच्यानंतर आम्ही खूप खूपच पाऊस होतो, पाऊस असतो माझ्या बर्थडेला, खूपच पाऊस असतो. सो मी पनीरची भाजी बनवते. तर बघा, तुम्ही बघू शकता त्या प्लेटमध्ये सर्व मसाले एकमेकात खूप मिक्स झालेत, कुठला मसाला कोणता आहे काय कळतच नव्हतं. आणि जो आपला पनीर असतो ना, जो एक आठवडा टिकण्यासाठी एका बाउलमध्ये थोडंसं भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये पनीर ठेवा आणि तो झाकण लावून ठेवा आणि फ्रीजमध्ये पनीर ठेवा की जो जेणेकरून एक आठवडा पनीर मस्त आपण यूज करू शकतो, लगेच खराब नाही होत. मग इथे पनीरची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता मस्त थिक झाली आहे की का की त्याच्यामध्ये मी थोडेसे पनीरचे तुकडे टाकले होते म्हणून. आणि तुम्ही काजू पण टाकू शकता, पनीर जर टाकायचं नसेल तर काजू टाका, जर तुमच्याकडे काजू नसेल तर पनीर टाका. आणि माझ्या इकडे बघा तुम्ही डाळ पण रेडी आहे, पनीरची भाजी पण रेडी आहे. आता थोडेसे पापड मी तेलावरती तळून घेते. भात पण रेडी झाला आहे आणि चपाती पण रेडी आहे आणि माझा गोडाचा शिरा पण रेडी आहे. थोडीशी मी कसुरी मेथी टाकली आणि मी नैवेद्याची तयारी करते. तोपर्यंत बाबू माझ्या गोल गोल फिरत होता माझ्याभोवती की मला पण नैवेद्य दाखवायचा आहे बाप्पाला. आणि ही जी प्लेट आहे ना, मला हळदी कुंकूमध्ये मिळाली होती. हळदी कुंकूने मस्त छोटे छोटे वस्तू खूप छान छान भेटतात ज्या युजफुल असतात आपल्यासाठी. ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट तर नक्कीच करा. अशाच मी छोट्या माझ्या लाईफमध्ये जे काय काय नवीन होतं मी तुमच्याशी शेअर करते. मस्त माझी नैवेद्याची प्लेट रेडी झाली आहे.
आणि ह्याच्यामध्ये पण अक्षितला मी आधी बाप्पाला नैवेद्य दाखवणार, नंतर बाबा दाखवणार. म्हणजे तुमच्या घरी जर लहान मुलं असतील ते पण असेच वागतात का, मला नक्की सांगा. आणि आता तो इतका मस्ती करतो की मला जे आईला करायचंय, जे आई करते ते मला करायचंय, जे बाबा करतात ते मला करायचंय. म्हणजे अक्षित आधी करणार, नंतर आई बाबा करणार. बघा त्याची धडपड बघा की मला पण नैवेद्य दाखवायचंय. अशा प्रकारे मस्त दुपारचं जेवण झालंय आणि प्रशांतने पण आज सुट्टी घेतली होती. मला हे सरप्राईज होतं माझ्यासाठी. अक्षित पण नंतर जेवून झोपला मस्त. प्रशांतने पण आराम केला. आणि माझ्याकडे काम होतंच, जे सर्व मसाले, मोहरी, जिरं मिक्स झाले होते ते माझ्याकडे काम होतंच, ते मी वेगवेगळं करत बसली. बघ अशा प्रकारे मस्त ते वेगळं केलं. मोहरी तर खूप सारी वेगळी झाली, जिऱ्यामध्ये थोडीशी जिरं पण वेगळं झालं. जिऱ्यामध्ये थोडीशी मोहरी होते ते मी साईडला करत होते. नंतर मग प्रशांतने घेतलं. नंतर मी व्हिडिओ एडिटिंगचं काम केलं. आणि शेवटच्या क्लिपमध्ये बघा बाबू मला कसा विश करतोय.
Happy birthday आई.
तुम्ही पण नक्की विश करून जा,
Thank you.
Thank you.
मला कमेंटमध्ये मला विश करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.